नमस्कार मंडळी, आज मी मस्त अशी एक डिनर रेसिपी आणली आहे. ती अवघी पाच मिनटात तयार होते आणि एकदम हलकी फुलकी असते पचायला. जेव्हाही कधी कमी भूक लागलेली असते किंवा जेवणाची इच्छा नसते पण थोडंफार खायचं असतं, त्यावेळेस तुम्ही ही रेसिपी करू शकता. ती म्हणजे palak dal khichdi. तर त्याच्यासाठी आता कुठल्या कुठल्या डाळी लागतात, काय कसं करायचं ते मी सगळं सांगणार आहे. तर मी ते दोन ग्लास पाणी ठेवलेलं आहे कुकरमध्ये. त्यानंतर आता मी त्यामध्ये जी तुरीची डाळ आहे ती टाकलेली आहे, त्यानंतर मुगाची डाळ टाकलेली आहे आणि तुम्हाला जितकाही राईस लागेल, तुमची जे तुम्हाला जेवढी क्वांटिटी बनवायची असेल त्याप्रमाणे तुम्ही सगळं ॲड करू शकता. तर हे बघा, मी आता या कुकरला शिट्ट्या लावून घेणार आहे दोन ते तीन. यामध्ये मीठ ऑलरेडी मी टाकलेलं आहे, पण ते तुम्हाला सांगायची विसरली, दाखवायची पण विसरली. त्यानंतर पालक, फ्रेश पालक घेतलेला आहे मी शेतामधला, तो व्यवस्थित शिजवून आणि गार केल्यानंतरच तो कुकर मिक्सरमधनं सॉरी मिक्सरमधनं काढून घ्यायचा आहे. गरम जर दळला तर जास्त बाहेर येण्याची शक्यता असते त्या झाकणाच्या बाहेर, त्याच्यामुळे थोडासा गार करूनच दळायचा आहे. एकदम स्मूथ आणि बारीक पेस्ट करायची आहे. आणि त्यानंतर हे सगळं झालं ते साईडला ठेवायचं. राईस पण शिजून झालेला आहे आणि पालक पण दळून झालेला आहे. तर त्यानंतर आपण आता फोडणीची तयारी करूया. तर फोडणीसाठी इथे मी तेल घेतलेलं आहे. त्यानंतर जिरे मोहरीची मस्त फोडणी दिलेली आहे. त्यानंतर कढीपत्ता टाकून मस्त कडकडीत फोडणी दिलेली आहे. कढीपत्त्याने छान असा सुगंध आणि टेस्ट येते. त्यानंतर आलं क्रश करून टाकलेलं आहे. नंतर मी एक मोठा कांदा घेतलेला आहे, तो बारीक चिरलेला आहे आणि तो आता इथं परतवण्यासाठी मी टाकलेला आहे. व्यवस्थित परतून घ्यायचा आहे एक ते दोन मिनटं आणि गॅस स्लो मीडियम फ्लेमवरती ठेवायचा आहे. जास्त हाय फ्लेम केली तर जळण्याची शक्यता असते, व्यवस्थित परतत पण नाही. तर मी इथं वाटाणे टाकलेले आहे. त्यानंतर थोडासा क्रश केलेला मी लसूण टाकलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं एक एक मिनटं सगळं शिजून द्यायचं आहे कमी गॅसवरती. तर तुमच्याकडे बाकीचे व्हेजिटेबल असतील तर गाजर वगैरे, शिमला मिरची, वॉटेवर तुम्हाला ज्या आवडत असतील व्हेजिटेबल त्या पण तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. त्यानंतर हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसं शिजून घ्यायचं. तर माझ्याकडे बटाटे पण अवेलेबल होते, भाजीसाठी कट केलेलेच होते मी, तर थोडेसे उरलेले होते ते मी यामध्ये टाकून दिलेले. त्यानंतर आता यामध्ये थोडंसं आपण मीठ ॲड करणार आहोत, म्हणजे शिजण्यासाठी. आता बटाटा टाकला आहे तर तो थोडासा शिजून द्यावा लागेल, त्यासाठी मीठ टाकलेलं आहे मी, म्हणजे पटकन शिजेल. थोडंसं दोन एक मिनटं झाकण ठेवून व्यवस्थित शिजून घ्यायचं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता दोन मिनटानंतर व्यवस्थित बटाटा आपलं जे शिजलेलं आहे त्यामधलं. तर आता आपण मसाले ॲड करणार आहोत. तर मी हळद ॲड करून केलेली आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेतली आहे. तुम्हाला पाहिजे तर, तुम्हाला जर पा स्पायसी लागत असेल किंवा आवडत असेल तर तुम्ही त्याप्रमाणे एक्स्ट्राच्या मिरची मसाला जो असतो, काळा मसाला असतो किंवा लाल तिखट असतं ते जास्त टाकलं तरी चालेल. सो मला जास्त स्पायसी नव्हतं करायचं म्हणून मी थोडंसंच त्यामध्ये लाल तिखट टाकलेलं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. व्यवस्थित ती मिरची आणि हळद जी आहे ती व्यवस्थित शिजून द्यायची आहे. त्यानंतर आपण आता जी मी पालकाची प्युरी तयार केलेली होती ती यामध्ये टाकूया आणि व्यवस्थित त्याला पण शिजून घेऊया आपण.
म्हणजे जे मसाले व्हेजिटेबल्स असतील त्या व्यवस्थित मिक्स होऊन जातील आणि पालक पण सगळ्या व्हेजिटेबल्समध्ये व्यवस्थित मिक्स होऊन जाईल. थोडंसं ऑइल सोडूस तर आपण याला परतून घ्यायचं आहे. पूर्ण प्रोसेसमध्ये कुठेही जी गॅसची फ्लेम आहे ती हाय करायची नाही आहे, जेणेकरून कारण की हे कसं आहे जळायला सुरुवात होते खाली खा किंवा खाली चिपकायला सुरुवात होते कढाईला. थोडंसं पाणी टाकून घेणार आहोत म्हणजे व्यवस्थित सगळ्या व्हेजिटेबल्स थोड्याशा शिजल्या जातील परत. आणि एक उकळी आली की आपण यामध्ये आता राईस ॲड करणार आहोत, जो आपण राईस आणि डाळी ज्या शिजून ठेवलेल्या आहेत त्या. हे बघा तुम्ही इथे बघू शकता मस्त थोडासा गटका झालेला आहे भाताचा, म्हणजे थोडंसं जास्त शिजून घेतलेलं आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा तुम्ही बघू शकता मस्त त्याचं टेक्स्चर आणि कलरच खूप छान आहे आणि टेस्टला तर खूपच छान लागतं. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. थोडंसं पाणी टाकून आणि त्याला व्यवस्थित असं थोडंसं शिजून घ्यायचं. ऑलरेडी सगळं शिजलेलं आहे पण थोडंसं पाणी टाकून त्याला मस्त पातळ करून घेणार आहोत थोडंसं. आणि मस्त एक तडका द्यायचा आहे. तुमच्याकडे ज्याही बेडगी मिरची असेल किंवा काश्मीरी लाल मिरची असेल तर टाकून व्यवस्थित असं त्याला तडका देऊन घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मस्त टेक्स्चर आलेलं आहे त्याला तडका दिल्यानंतर आणि एक नंबर लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागते. पालक सगळ्यांकडे अवेलेबल असतो आणि जेव्हा काही ऑप्शन नसतं तेव्हा घरी डाळ डाळ खिचडी बनवली जाते. तुम्ही खिचडीऐवजी पण तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. संध्याकाळी डिनरला खूप छान ऑप्शन आहे. तुम्ही लोणच्या बरोबर वगैरे जेही तुमच्याकडे असेल अवेलेबल त्याच्यासोबत तुम्ही खाऊ शकता. कमाल लागते, कमाल. तुम्ही नक्की करून बघा. इथपर्यंत आला असेल माझा व्हिडिओ बघत तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तुम्ही करून बघा, करून छान झाल्यानंतर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की छान झाली म्हणून. तर मी भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.